सारिका शिवराज शेंडे, सरपंच, शिखर शिंगणापूर, तालुका माण.
मानखटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली गावात विकासाचा पाया रचला जातोय. सरपंच हा लोकशाहीतील प्रमुख घटक मानला जातो. आपल्या सक्षम आणि कार्यकुशल नेतृत्वातून शिखर शिंगणापूरला विकासाच्या क्षितिजावर नेणाऱ्या, गावात विकासाची गंगा आणणाऱ्या भगीरथी आणि जिल्ह्यातील प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर शिवराज शेंडे यांच्या पत्नी सरपंच सारिकाताई शेंडे. मानखटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली गावात विकासाचा पाया रचला जातोय. आदर्श, सुसंस्कृत आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून सारिकाताई शेंडे यांच्याकडे पाहिलं जातं. अवघ्या 1.5 वर्षात कोट्यावधी रुपयांच्या कामांचा डोंगर उभा करणाऱ्या सारिकाताई शेंडे या पहिल्या महिला सरपंच आहेत.
मी सरपंच सारिका शिवराज शेंडे. माझं गाव शिखर शिंगणापूर आहे आणि आज मला प्रभात समूहाने सन्मानित केलं, त्याबद्दल फार अभिमान वाटतोय. या पुरस्काराबद्दल सांगायचं झालं तर पुरस्कार हा खूप असं छान छान असं आनंदाचं वातावरण निर्माण करतं किंवा कोणतंही काम करण्यासाठी एक प्रोत्साहन निर्माण करणारा हा पुरस्कार आहे. या पुरस्काराच्या माध्यमातून आपल्याला अजून अनेक कामं करण्याची एक ऊर्जा निर्माण होते किंवा प्रोत्साहन भेटतं की अरे हां, आपण काहीतरी वेगळं करू शकतो. आणि ह्या पुरस्काराबद्दल सांगायचं झालं तर माझं माझ्या तालुक्यातून नाव सिलेक्ट झालेलं आहे आणि हा सन्मान माझा एकटीचा नसून माझ्या पूर्ण सहकारी म्हणजे मला जे सहकार्य करतात त्या सर्व टीमचा आहे. जसं की ग्रामपंचायत उपसरपंच असतील, माझ्या गावचे ज्येष्ठ नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, मार्गदर्शक असतील आणि माझे सर्व सदस्य टीम असेल, या सर्वांच्या सहकार्यातून मी अनेक विकास कामं करू शकले. तसेच माझ्या तालुक्याचे आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून मी खूप कमी कालावधीत कोट्याधीशांचा निधी आणू शकले. आणि या सगळ्याला मला आदरणीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी म्हणजे त्यांनी खूप प्रयत्न केले. जे जे प्रस्ताव किंवा जे जे कामाच्या मागण्या मी केल्या, या कामाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी भाऊंनीसुद्धा अगदी मंत्रालयापर्यंत प्रयत्न केले आणि या प्रयत्नातून मला कोट्याधीशाची कामं खूप म्हणजे खूप अगदी 15-16 महिन्याच्या कालावधीत मी 10.5 कोटीचा निधी उपलब्ध करू शकले माझ्या गावासाठी. मला सर्वांनी खूप सहकार्य केलं. या पुरस्काराचे खरं तर खरे हकदार हे सगळेजणच आहेत, ना की माझ्या एकटीचा हा सन्मान नसून मी प्रभातवाल्यांना, प्रभात समूहाला खरंच thanks म्हणेन. मला व माझ्या सर्व टीमला आज सन्मानित केल्यासारखं वाटतंय, खूप आनंद होतोय. आणि माझ्या या 18 महिन्यात च्या कारकिर्दीत एक सुंदर असं काम केलेलं सांगते आणि मला सांगावंसं वाटते की मी माझ्या गावात 2500 वृक्षारोपण केलेलं आहे आणि ते अतिशय सुंदर आहे. कधीही कोणीही बघायला, प्रत्यक्ष बघायला येऊ शकतं. अतिशय सुंदर आणि हा आजचा कार्यक्रम खूप सुंदर आणि प्रेरणादायी होता. Thank you so much.